ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
शिवपुत्र संघटनेच्या वतीनं औरंगजेब याचा निषेध, औरंगजेबाचे थडगे सरकारने नष्ट करण्याची मागणी. शिवपुत्र संघटनेच्या वतीनं सांगली जिल्ह्यातील विविध ठिकाणी औरंगजेब याचा निषेध करण्यात आला. त्याचे असणारे थडगं हे सरकारने त्वरित नष्ट करावे ही मागणी संघटनेच्या वतीनं करण्यात आली. ज्यांनी आपल्या बहिणींची इज्जत लुटली, युवराज धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज यांना कठोर मरण दिलं, तसेच आपली असणारी ऊर्जास्थळे मंदिरे नष्ट करण्याचे कार्य करणाऱ्या औरंगजेब व त्याचे असणारे अस्तित्व हे सरकारने पूर्ण नष्ट करावं अशी मागणी शिवपुत्र संघटनेच्या वतीनं करण्यात आली.
जय भीम. आज मी सांगू इच्छितो की शिवपुत्र संघटनेच्या वतीने जे आपले असणारे मंदिर असतील, की ज्या आई बहिणीवर ज्या औरंगजेबानं हात घातला, इज्जत लुटण्याचा प्रयत्न केला, अतिशय अमानुषपणे धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांना मरण देण्याचं काम केलं, अशा या औरंगजेबाचे काय थडगं जे असेल छत्रपती संभाजीनगरला हे सरकारने त्वरित नष्ट करावं असं आज आम्ही शिवपुत्र संघटनेच्या वतीने सांगू इच्छितो. ज्या महाराजांनी स्वराज्य निर्मिती केली, ज्या धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांनी स्वराज्यासाठी स्वतःचा प्राणत्याग केला, अतिशय यातना होऊन त्यांनी प्राण सोडला, याची जाणीव सरकारने ठेवून त्याचं जे काय अस्तित्व असेल ते नष्ट करावं असं आज मी शिवपुत्र संघटनेच्या वतीने म्हणतो. छत्रपती शिवाजी महाराज की जय. जय जिजाऊ, जय शिवराय, जय धर्मवीर छत्रपती संभाजी.
यावेळी स्वप्नजित पाटील, तानाजी पाटील, महेश साळुंके, आकाश कुलकर्णी, प्रकाश माने, युवराज शिंदे, अस्मिता पाटील, रुक्साना मुजावर, मोहित कांबळे व सर्व शिवभक्त उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी आदी माने, मिरज.